नमस्कार मंडळी, अळूवडी तर तुम्ही बऱ्याच वेळा बनवली असेल, पण एकदा अशा माझ्या पद्धतीने तुम्ही ही अळूवडी एकदा नक्की ट्राय करून बघा. माझी खात्री आहे सगळ्यांना आवडेल आणि सगळेच मागून मागून खातील. इतकी ही टेस्टी आणि झटपट बनणारी अळूवडी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर अळूवडी बनवण्यासाठी अळूची पानं आणून मी स्वच्छ धुतली, त्यानंतर याची देठं काढून टाकलेली आहेत. यानंतर धुवून घ्यायची, ती धुवून घेतल्यानंतर मी स्वच्छ पुसून कोरडी केलेली आहे. यानंतर एकावर एक अळूची पानं ठेवायची आणि रोल करून अशा पद्धतीने ही अळू बारीक चिरून घ्यायची. ज्यांना अळूवडी बनवता येत नाही, बॅचलर असतील ते देखील अशा पद्धतीने अळूवडी बनवू शकता. खूपच सोपी पद्धत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हे चिरून घेतल्यानंतर दुसऱ्या बाजूनी देखील बारीक चिरून घ्यायची आहेत. तर अळूची पानं ही बघा मी बारीक चिरून घेतलेली आहे. अशा प्रकारे ही आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर एक वाटण बनवणार आहोत. तर मिक्सरचं भांडं घेतलं आहे, पाच सहा हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता एक चमचा जिरं घालायचं आणि जाडसर हे पाणी न घालता वाटून घ्यायचं. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे जाडसरच वाटून घेतलेलं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. आता इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर पाव वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाच्या पिठामुळे अळूवड्या खूपच कुरकुरीत आणि खुसखुशीत बनतात. आता जे आपण वाटण बनवलं होतं ते एक चमचा घालायचं, बाकीचं वाटण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. एक चमचा तीळ घातलेले आहेत, पाव चमचा हळद पावडर, एक चमचा धणे आणि जिरे पावडर मिक्स घेतलेली आहे ती सुद्धा घालायची. एक चमचा काश्मीरी मिरची पावडर, यामुळे कलर खूप छान येतो. ही काश्मीरी मिरची पावडर तिखट नसते, फक्त कलरसाठी घालायची आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक चमचा तेल घालायचं आणि सगळं जिन्नस हे हाताने असे मिक्स करून घ्यायचे. अशामुळे मसाले चांगले व्यवस्थित एकत्र लागले जातात. तर सगळे व्यवस्थित मी हे मसाले, बेसन, तांदळाचं पीठ एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण बारीक चिरून ठेवलेली अळू यामध्ये घालून घ्यायची. गरज लागेल तसं थोडं थोडं पाणी यामध्ये घालायचं आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण जसं भजीसाठी बॅटर बनवतो त्या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची. सगळं व्यवस्थित हाताने असं मिक्स करून घ्यायचं. मंडळी, जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. तर पाण्याची गरज थोडीशी अजून वाटली मला, म्हणून मी थोडं पाणी अजून घातलेलं आहे आणि पाणी घातल्यानंतर पुन्हा सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर हे पहा, आपल्याला अळूवडी बनवण्यासाठी अशा पद्धतीचं हे बॅटर पाहिजे. यानंतर इथे मी कोकमचा आगळ घेतलेला आहे, कोकमाचा रस म्हणू शकता. हे घातल्यामुळे घशाला खवखव होत नाही आणि अळूवडी खाताना खाजसुद्धा सुटत नाही. तुमच्याकडे कोकम नसेल, आगळ नसेल तर तुम्ही इथे लिंबाचा वापरसुद्धा करू शकता. तर एक लिंबू पिळून तुम्ही यामध्ये घालू शकता. यानंतर मी इथे गुळाची पावडर घातलेली आहे. गुळ पावडर नसेल तर तुम्ही गुळाचा वापर करू शकता.
किंवा साखर देखील वापरू शकता. आपलं आता हे बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे मी एक प्लेट घेतलेली आहे. प्लेट कोणतीही तुम्ही घेऊ शकता, चाळणी देखील घेऊ शकता. एक चमचा तेल घालायचं आणि ब्रशने किंवा हाताने सगळं हे तेल या प्लेटला व्यवस्थित लावून घ्यायचं. यामुळे अळूवडी चिकटत नाही आणि काढताना व्यवस्थित निघते. आता चमच्याने सगळं हे बॅटर या प्लेटमध्ये व्यवस्थित घालून घ्यायचं आणि चमच्याच्या साहाय्याने सगळं व्यवस्थित पसरून घ्यायचं. तर सगळं बॅटर मी हे यामध्ये घालून घेतलेलं आहे. जास्त हे बॅटर पातळ करू नका किंवा जास्त घट्ट देखील करू, करू नका. तर हे बघा, चमच्याच्या साहाय्यानेच मी सगळं हे बॅटर व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. आता यावर थोडे पांढरे तीळ घालायचे. दिसायला देखील खूप सुंदर दिसतात आणि खायला देखील खूपच चविष्ट लागतात. आता इथे मी अळूवडी वाफवण्यासाठी कढईमध्ये पाणी घालून गरम करायला ठेवलेली आहे. यानंतर यावर चाळणी ठेवायची आणि चाळणी ठेवल्यानंतर ही प्लेट या चाळणीवर ठेवून द्यायची. लीड लावायचा आहे आणि पंधरा ते वीस मिनिटं ही अळूवडी वाफवून घ्यायची. तर मीडियम गॅसवर मी ही अळूवडी छान वाफवून घेतलेली आहे. गॅस बंद केलेला आहे. तर आता सुरीने चेक करून घेऊया. हे बघा, अळूवडी अजिबात चिकटत नाही, याचा अर्थ आपली अळूवडी तयार झालेली आहे. पूर्णपणे थंड केल्यानंतर प्लेटच्या साईडच्या कडा याच्या सुरीच्या साहाय्याने लूज करून घ्यायच्या. यानंतर याच्या वड्या पाडायच्या. तुम्ही डायमंड आकारात किंवा चौकोनी आकारामध्ये याच्या वड्या पाडू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने वड्या करून घ्यायच्या. अळूवडी पूर्णपणे थंड करायची, गरम असताना अजिबात अळूवडी कट करायची नाही. तर मी चौकोनी आकारामध्ये या अळूवड्या कट करते. हे बघा, मस्त आपल्या अळूवड्या तयार झालेल्या आहेत. दिसायला देखील खूपच सुंदर दिसतात आणि खायला देखील तितक्याच टेस्टी लागतात. रोल करून अळूवड्या जर तुम्हाला जमत नसतील तर अशा पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्ही ही अळूवडी एकदा नक्की ट्राय करा. हे बघा, दिसायला देखील खूपच मस्त आहेत. आता या अळूवड्या सगळ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर सगळ्या मी वेगळ्या वेगळ्या अळूवड्या करून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता या अळूवड्या तळून घेऊया. तर अळूवडी तळण्यासाठी इथे गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. चांगलं कडकडीत तेल गरम करून घ्यायचं. त्यानंतर गॅसची आच जी आहे ती मीडियम करायची, जास्त फास्ट करू नका. यानंतर अळूवड्या एक एक या मावतील एवढ्या अळूवड्या तेलामध्ये सोडायच्या आहेत. गॅस जर फास्ट असेल तर वरून अळूवड्या करपतील आणि आतून कच्च्या राहतील, यासाठी मीडियम गॅसवरच या अळूवड्या तळून घ्यायच्या. एका बाजूनी चांगला याचा कलर चेंज झाला की याला पलटवून घ्यायचे आहेत अशा प्रकारे आणि दुसऱ्या बाजूनी देखील चांगला कलर चेंज होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर सगळ्या अळूवड्या मी या पलटवून घेतलेल्या आहेत आणि दुसऱ्या बाजूनी देखील चांगल्या कलर चेंज होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेल्या आहेत. आता या अळूवड्या काढून घ्यायच्या आहेत आणि सगळं तेल यामधलं निथळून घ्यायचं, म्हणजे या अळूवड्या तेलकट लागत नाहीत. तुम्ही पाहू शकता याला कलर देखील खूपच मस्त आलेला आहे. आता या अळूवड्या काढून घेऊया आणि बाकीच्या अळूवड्या देखील अशाच पद्धतीने तळून घेऊया. तर सगळ्या अळूवड्या मी तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या अळूवड्या पाहिजे तेवढ्या तळून घेऊ शकता आणि बाकीच्या तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. खूपच कुरकुरीत क्रिस्पी अगदी खमंग अशा झटपट बनणाऱ्या अळूवड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. मंडळी, एकदा नक्की ट्राय करून बघा, झटपट अगदी या अळूवड्या बनवून तयार होतात. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.